नमस्कार, स्वाद आस्वाद रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पौष्टिक असा मिक्स डाळींचा डोसा बनवणार आहोत. तर मी इथे सर्व डाळी मिक्स केलेल्या आहेत. यामध्ये मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, मसूरची डाळ घेतलेली आहे, उडीद डाळ घेतलेली आहे आणि मूग घेतलेले आहे आणि थोडे तांदूळही टाकलेले आहेत. तर मूग घेण्याच्या ऐवजी तुम्हाला जर मुगाची डाळ टाकायची असेल तर तीही तुम्ही टाकू शकता, पण मी इथे मूग टाकले आहेत कारण डोसा खूप छान होतो. तर आता हे सर्व आपण दोन चार पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि रात्रभर भिजायला ठेवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत सर्व डाळी. तर यामध्ये आता पाणी ओतूया आपण आणि हे आता रात्रभर भिजत ठेवायचे आहे. आता ह्याचे पीठ आपण सकाळी करणार आहोत. तर दुसऱ्या दिवशी बघा सर्व डाळी भिजलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता हे जे भिजलेल्या डाळ आहे ना ते पण आपल्याला आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि नंतर मग मिक्सरमध्ये ते बारीक करून घ्यायचे आहे. तर मी आता स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर चला आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून त्याचं पीठ बनवूया. तर आता आपल्याला या डाळीमध्ये मिक्स करून काय काय घ्यायचं आहे तुम्हाला सांगते मी. तर मी इथे एक इंच आलं घेतलं आहे, चार पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे आणि मिरची घेतली आहे. आता हिरवी मिरची तुम्हाला जसं तिखट हवं ना तसं तुम्ही घेऊ शकता. तर चला आता आपण हे वाटून घेऊया मिक्सरमध्ये. लसूण टाकून घेऊयात, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर. आता इथे तुम्हाला जिरे टाकायचे म्हणून सांगायचे राहून गेले, तर इथे आपण अर्धा चमचा जिरे पण टाकून घेणार आहोत. आता थोडंसं पाणी टाकून हे आपण बारीक करून घेऊयात. आपलं डोस्याचं पीठ कसं असतं सेम तसंच डोस्याच्या पिठासारखंच आपल्याला करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर चला सर्व पीठ आपण बारीक करून घेऊया. तर आता पीठ बारीक झालेलं आहे, तर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि ते व्यवस्थित मिक्स करून दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवूयात. दहा मिनिटांनी आपण त्याचे डोसे बनवणार आहोत. तर आता तवा गरम झालेला आहे आणि मी थोडंसं तेल टाकून टिश्यू पेपरने व्यवस्थित पुसून घेतलेला आहे. तर डोसा बनवायला सुरुवात करूया आपण. तुम्ही पाहू शकता किती छान डोसा तयार झालेला आहे. लहान मुलंसुद्धा हे आवडीने खाऊ शकतात. यामध्ये भरपूर डाळी आहेत. तुम्ही अजून डाळ वेगळी म्हणजे तुम्हाला जर दुसरी कुठली डाळ ॲड करायची असेल त्यामध्ये तरी करू शकता. त्यानिमित्ताने मुलांच्या पोटामध्ये डाळ जाऊ शकते.
आता एका साईडने आपला डोसा भाजलेला आहे, तर आपण दुसऱ्या बाजूने पण भाजून घेऊयात. बघा किती छान झालेला आहे. तर ही रेसिपी नक्कीच तुम्ही ट्राय करा. बघा किती छान डोसा तयार झालेला आहे आपला, एकदम कुरकुरीत झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण डोसे सगळे तयार करून घेऊयात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कोणी कोणी ट्राय केली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.